उद्धव ठाकरेंना राम मंदिराच्या निमंत्रणाकडून आता राजकारण बनलेलं दिसतंय तिकडे भाजपाच्या नेत्यांकडून अशी चर्चा होत आहेत की उद्धव ठाकरे कोणी व्हीआयपी पी नेत त्यांनी राम मंदिरासाठी काय त्यांचं योगदान आहे असे असे आरोप जे आहेत ते केलेले आहेत त्यांनी टीका बघा मंदिरात जाणारा भक्त असता कोणी व्हीआयपी नसतो या देशामध्ये फक्त एकच भक्त व्हीआय पी आहे त्यांचं नाव नरेंद्र ना। मोदी ना। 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 ना तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं प्रभू श्रीरामांना च बोट धरून ते राम मंदिरात नेतायत बरं का प्रभू श्रीरामांना असं बोट धरून हे विष्णूचे अवतार तेरावे हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला हा निर्लज्ज पण आहे हा जे प्रधानमंत्री आहेत ते भाजपचे नेते आहेत पण हे जे आहे हे कोणत्यावधी राम भक्तांच्या भावना दुखावणार हे पोस्टर आहे त्याच्यावर आधी बोला आपण कोण व्ही आय पी कोण सामान्य भक्त याच्यामध्ये हा वाद नाही आम्ही सगळे सामान्य भक्त हो, आहोत म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो तेव्हा व्ही आय पी कुठे होते तेव्हा आजचे व्हीआय पी जे आहे हे ढुंगण्याला पाय लावून पळून गेले होते अशा काकावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी बाबरी आम्ही पाडली नाही अशा काखावर करून धावत होते तेव्हा माननीय हिंदुहृदय ते सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली तर का तेव्हाच कळलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये व्ही आय पी कोण आणि ढोंगी कोण हे आता यांना कंठ फुटलेले आहेत उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत आता अशोक शिंदेजी नाहीयेत विश्व हिंदू परिषदेचे त्यांना विचारा अशोक सिंगलजी यांच्या मातुश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्या संदर्भात तेव्हा भारतीय जनता पक्ष कोठेच नव्हता तेव्हा आज जे बोलतायत आहेत त्यांना बोलू द्या आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या विष्णूचे तेरावे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते के प्रभू श्री आम्हाला हात धरून मंदिरात नेतायत आ हे हिंदुत्व तुमचं आम्ही आहोत ना सगळे आम्ही जाऊ ना अयोध्येत आम्ही गेलो दोन हजार चोवीस नंतर कोणाचं हिंदुत्व आहे ते कळेल देवेंद्र फडणवीस म्हणतात तुमच्यावर बसून राम मंदिर कसली आव्हानं देत आहे दे हे दे डरपोक हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले दे चॅलेंज करतात बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का ढुंगणाला पाय लावून आय रिपीट बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही हे आमचं कृत्य नाही बरं का आम्हाला माफ करा तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती तेव्हा तुमची ती छाताडं कुठे गेली होती तेव्हा ती किती इंचाची होती आम्हाला माहित नाही तेव्हाची छाताड तुमची आता फुगली असतील सत्तेमुळे सत्तेमुळे आता छप्पन इंच अठ्ठावन्न इंच साठ इंच आता झाली असते पण तेव्हा तुमची छाताडं कुठे होती जेव्हा हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने जबाबदारी घेतली त्या संपूर्ण लढायची तेव्हा ही छाताडं होती ना पिचलेली तेव्हा तुमची मनगट सुद्धा पिचली होती आणि छाती सुद्धा पिचली होती आम्हाला शिकवू नका हिंदुत्व हा सत्तेचा माज आम्हाला दाखवू नका प्रभू श्रीरामांचा आम्ही भक्त आहोत आम्ही कोणत्याही स्वार्थाशिवाय हा लढा लढ्यामध्ये शिवसेना उतरली होती बाळासाहेब ठाकर्यांसह संपूर्ण शिवसेना त्या सहभागी होती आणि ज्यांनी पलायन केलं मैदानातून ज्यांनी पलायन केलं हिंदुत्वाच्या मैदानातून त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही एकदा वक्तव्य केलं शिवसेनेसोबत बघा एखाद्या विषयावर काल बोललो ना बघा प्रकाश आंबेडकरजी म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो बाळासाहेब म्हणतो बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे सध्या ते नागपूरला आहेत त्यांचे एक कार्यकारणीच बैठक सुरू आहे दोन दिवस नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल की पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांना आहे हो की जर महाविकास आघाडीची युती होणार नसत म्हणजे एकत्र येणार नसतात तर आपण चोवीस चोवीस जागा लढू वार। हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार त्यात हे पण स्पष्ट झालंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानन आम्ही अत्यंत सन्मानाने या आघाडीत सामील करून घेऊ असं आमचं त्यांना प्रपोजल आहे सकारात्मक चर्चा झाली अशी वक्तव्य होते बघा येऊ द्या आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जिल्ह्यामध्ये जाऊन बसावं लागेल ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत आणि सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त आहे आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजर्म त्यांची ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकर जी सांगतात त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे आम्ही सगळे त्यांच्यावर आहोत सर जम्मू युनिव्हर्सिटीकडनं मुख्यमंत्री याच्यामध्ये रसिके सुरू झाले बघा महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तेही डॉक्टर झालेले आहेत अशा पद्धतीनं पण देवेंद्र फडणवीस हे साठी अधिक हो योग्य आहे उद्या अजित पवारांना की दिली जाईल मग मुझ हसन मुसिफ यांना कुठेतरी डॉक्टर करेल मग भावना गवळींना डॉक्टर केलं जाईल मग प्रफुल्ल पटेल यांनाही डॉक्टर केलं जाईल बरोबर ना असा तऱ्हेने मग हे